नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर सुरुवातीला तुमचं स्वागत आहे. आज आपण स्वाध्याय 2.1 ला सुरुवात करणार आहोत. त्याचा पहिला प्रश्न पाहूया आपण. ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता ही संख्या तुम्हाला सुरुवातीला वाचता यायला हवी, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज पर्यंत संख्या तुम्हाला व्यवस्थित बघितल्याक्षणी वाचता यायला पाहिजे. नसेल तर मी जे आता एककपासून तर अब्जपर्यंत बोललोय हे तरी तुम्ही पाठ करून घ्यायचंय. तर पहा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. मग आता हे लक्ष, मग लक्ष म्हणायला गेले तर 6 लक्ष आहे. या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, 60 लक्ष. हे 6 लक्ष आहे म्हणजे हे गेला, इथं पण 60, पर्याय तिसराही गेला. आता उरले पर्याय 2, त्याच्यापैकी 6 लक्ष 6,000 या ठिकाणी 600 आहे म्हणून हे 6,000 येणार नाही. जास्त आपल्याला व्यवस्थित लक्ष दिलं तर जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. पर्याय क्रमांक 4 आपल्याला लगेच क्विकली मिळतो, 6 लक्ष 606. बघा हे 606 लक्ष, म्हणून पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, एका संख्येच्या एकक स्थानी 5 अंक आहे. आता एकक स्थानी म्हणजे काय, युनिट प्लेसला. एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसला, हा युनिट प्लेसला एकक स्थानी काय अंक आहे, 5. दशलक्ष स्थानी, आता दशलक्ष, लक्षचा पुढं दशलक्ष, मग या ठिकाणी काय होतं ते 70 लक्ष होऊन जात आहे. हा अंक आहे. उर्वरित सर्व स्थानावर 0 हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहिणार? आता या ठिकाणी बघा 7 येणार नाही, कारण मी तुम्हाला सांगितलं दशलक्ष, म्हणून त्यानंतर 7 पर्याय क्रमांक 3 येणार नाही. उरला 70 लक्ष 5, मग या ठिकाणी 70 लक्ष 5 आणि इथे 70 लक्ष 50, मग या ठिकाणी 50 आहे का? नाही, कारण तो युनिट प्लेसला आहे म्हणजे एकक स्थानी, मग तो एकक स्थानी आहे तर तो 5च येणार, 50 येणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 ही गेला. उरला काय, पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर. खूप सोपे प्रश्न आहेत. प्रश्न तिसरा पाहूया. सुरुवातीला व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यासारखे आणखी व्हिडिओ पुढे तुम्हाला कंटिन्यू येणार आहेत आणि तुम्हाला मी मार्गदर्शनही करणार आहे, पण काही गोष्टी तुमच्या लक्षात येणं महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी काय आहे तर एकक दशक शतक सुरुवातीला जे दिले ते पाठ करून घ्यायचं, तुम्हाला अडचण येणार नाही. चला लगेच क्विकली आपण प्रश्न तिसऱ्याकडे वळूया. 8,80,080 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता लक्ष, लक्षवर 5 शून्य येतात हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 लक्ष. 8 लक्ष सांगितलंय म्हणून मी लिहिलं 8 लक्ष. 80,000 हे झाले 80,000 80 म्हणून हे 80, इथं काहीच नाही म्हणून काय आला 0. आता हे पर्याय आपल्याला हे अंक शोधायचे आहेत. पर्याय क्रमांक इथं 0 नाही, पर्याय 1 गेला. या ठिकाणी इथं 8 8, इथं 0 0 आहे, पर्याय क्रमांक 2 ही गेला. 80 80 80 तसं नाही, पर्याय क्रमांक 3 गेला. उरला पर्याय क्रमांक 4. हे अंक आणि हे अंक आपले सेम आहेत, मध्ये 2 0 आहेत बघा, 2 0 शेवटी 80. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे आपला चौथा. 7,07,707 ही संख्या अंकात कशी लिहाल? 2023 ला आलेला हा प्रश्न आहे. म्हणजे ह्या टाईपचे, ह्या प्रकाराचे प्रश्न जर आले तर आपल्याला ते सोडवता यायला हवे. सुरुवातीला लिहिणार एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. 7 लक्ष लिहिला, 7 लक्षाच्या घरात, 7,000 हजाराच्या घरात 7, 700, 707. आता राहिलेल्या जागेवर आपल्याला काय घ्यावं लागेल? 0 0, 70 77, 70 77 पर्याय क्रमांक 1 नाही, 70 77 पर्याय क्रमांक 2 नाही, 70 77 0 60 पर्याय क्रमांक 3 आपल्याला योग्य उत्तर मिळालं. पुढचा प्रश्न आहे आपला पाचवा. पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे? सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, चुकीचे. आता शोधताना या ठिकाणी आपल्याला प्रश्न समजून घ्यायचा आहे, चुकीचे विचारलेला आहे. 2,13,508, 2,13,508 पर्याय क्रमांक 1 बरोबर. 6,30,412 हे पण बरोबर. 9,89,005 या ठिकाणी काय दिलेलं आहे? 50. आपल्याला काय सांगितलंय? 5, म्हणजे हा पर्याय चुकला आणि जो पर्याय चुकला आहे तो आपल्यासाठी बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा. 15 कोटी 1515 ही संख्या अंकात लिहा. आता याच ठिकाणी कोटीपर्यंत तुमचं लिखाण व्यवस्थित समजून घ्या. 2017 ला आलेला प्रश्न. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी आणि दशकोटी. या ठिकाणी सांगितले 15 कोटी, म्हणून या ठिकाणी लिहिले मी 15 कोटीचा घरात. नंतर 1515 हे आले शे सांगितले म्हणून 1515, राहिलेल्या ठिकाणी आपले येतील 0 0. आता 15 नंतर 3 0 इथं पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही, पर्याय क्रमांक 2 मध्ये ही 15 नंतर 3 0 नाही, 15 नंतर इथं पण नाही, म्हणजे आपल्याला योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे 7वा. या संख्येत लक्ष, हजार व दशक या स्थानावर अनुक्रमे कोणते अंक आहेत? या ठिकाणी आपल्याला माहित असलं पाहिजे. बघा दशक, आता दशक स्थानी अनुक्रमे म्हणजे दशक काय आला तिकडे येणार आहे उजव्या बाजूला 2 नंबरवर. आता बघा एकक दशक, दशक स्थानी तर काय आहे 1 म्हणजे 1 आहे. या ठिकाणी 5 2 3 आणि या ठिकाणी 1. उत्तर आपल्याला ह्या ठिकाणी दशक शोधल्या क्षणी आपल्याला या ठिकाणी मिळतंय. पुढे सांगितले हजार, एकक दशक शतक हजार स्थानी मिळाला 5, इथं 5 दिलेलं आहे म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर. जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. 5,09,77,599 या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? 2019 ला आलेला हा प्रश्न. आता क्रमिक म्हणजे नंतर येणारी, त्यासाठी आपण लिहिणार एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी आणि इकडे दशकोटी. 5 कोटी इथं आले 5 कोटी 9 लक्ष, लक्षाच्या घरात 9, 77,000 77,599, 599. नंतर येणारी क्रमिक संख्या मिळते आपल्याला 600. या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 गेला, या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 ही गेला. आता आपल्याला ही संख्या शोधायची आहे. 600च्या अगोदर 77 9, 77 9 आणि या ठिकाणी 50. पर्याय क्रमांक योग्य उत्तर मिळालं आपल्याला 1, 3 ही येणार नाही. चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न 9वा. 8,80,808 ही संख्या अंकात लिहा. पुन्हा बघा 2021 ला आलेला हा प्रश्न. सर्व प्रश्न सेम ह्याच पद्धतीने येत आहेत. मी तुमच्याकडनं पुन्हा पुन्हा लिहून पाठ करून घेणार आहे. बोला माझ्या नंतर. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी, दशकोटी, नंतर अब्ज, 8 अब्ज. आता या ठिकाणी अब्जच्या घरात लिहिणार आपण 8. 80,000, 80च्या घरात इथं लिहिणार 80,000, 808, 808. मधल्या ठिकाणी काहीच नाही म्हणजे तिथं येणार 0 0. या ठिकाणी 8 नंतर 4 0 आहे, 8 नंतर 4 0 पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही, पर्याय क्रमांक 2 मध्येही नाही, पर्याय क्रमांक 3 मध्येही 8 नंतर 3 0 आपल्याला 4 हवे. पर्याय क्रमांक 4 उरलेला आहे आणि आपलं उत्तर बरोबर आहे पर्याय क्रमांक 4. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि स्वाध्याय 2.1 मधला शेवटचा. ही संख्या अक्षरात कशी लिहाल? मग आता ही संख्या तुम्हाला काय वाचन तिचं रीडिंग यायला हवं. मग या ठिकाणी 32 लक्ष मला माहित आहे, पण त्यासाठी तुमची खात्री करून घ्यायची. बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष. मग या ठिकाणी मिळाले आपल्याला 32 लक्ष. मग या ठिकाणी 32 लक्ष, इथं 3 लक्ष, पर्याय क्रमांक 2 गेला. 32 लक्ष, 3 लक्ष, पर्याय क्रमांक 4 गेला. उरले 2, 50-50, कोण बनेगा करोडपती. बघूया, 32 लक्ष 389, 389, पर्याय क्रमांक पहिलाच मिळाला. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद.